नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते, कारण सौमित्र आणि ऋषिकेशमध्ये ऐश्वर्या भांडणं लावण्याचा प्रयत्न करत असते. पण त्यावेळेला जानकी ऋषिकेशला समजावते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश स्वतःला सावरा, अहो हेच तर त्या ऐश्वर्याला पाहिजे, म्हणून तर ऐश्वर्या तुमच्या आणि सौमित्र भाऊजींमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं तू या ऐश्वर्याची साडी का नेसली आहेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, कारण मला तिला चांगलंच याच साडीमध्ये गुंडाळायचं आहे. ऐश्वर्याने जे काही केलंय ना, तिच्या पापाचा घडा भरलाय आणि ऐश्वर्याला मला तिची आता योग्य ती लायकी दाखवायची आहे. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. जोपर्यंत तिची योग्य ती लायकी तिला कळत नाही तोपर्यंत तरी मला शांत बसून चालणार नाही. आणि म्हणूनच जानकीने ऐश्वर्याच्या खोलीमध्ये CCTV camera लावलेला, जेणेकरून ऐश्वर्याची सगळी कारस्थानं जानकी सर्वांसमोर उघड करू शकेल. जानकीचा खूप मोठा प्लॅन असतो आणि तो प्लॅन तिला काही करून यशस्वी करायचा असतो, म्हणून तिचे खूपच प्रयत्न चालू असतात आणि ती त्या पद्धतीने विचारसुद्धा करत असते. इकडे मात्र ऋषिकेश जानकीला बोलतो, काय गं जानकी, तू तर आम्हाला म्हणाली होतीस की आज संध्याकाळपर्यंत त्या ऐश्वर्याचा योग्य तो काटा काढणार, पण जानकी तू तर ऐश्वर्याचा काटाच काढू शकली नाहीस. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत जानकी, नाहीतर खूप मोठा गोंधळ होईल. तेव्हा मात्र जानकी बोलते, काही काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तुला तर माहिती आहे मी तुझ्यावरती विश्वास ठेवलाय. तेव्हा सौमित्र बोलतो, म्हणजे दादा तुझा माझ्यावरती विश्वासच नाही. जानकी वहिनी कशाला तू उगाच आमच्यामधले गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करतेस? जानकी वहिनी प्लीज हे सर्व थांबव, कारण मला तुझं हे वागणं पटत नाही आहे. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता थोड्याच वेळात सगळं सत्य सर्वांसमोर येईल आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आजपर्यंत तुम्ही दोघं जण एकमेकांच्या पाठीशी कायम उभे राहिलात, तसे राहा ना, असे का वागताय तुम्ही? तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, जानकी वहिनी कारण दादाचं वागणं खूपच बदललंय. दादा ज्या पद्धतीने वागतो ना ती पद्धत चुकीची आहे आणि खरं सांगायचं तर दादाच्या या वागण्याचा मला त्रास होतो. प्रत्येक वेळेला दादा जे वागेल तेच खरं असं नाही ना होत. त्यावेळेला लगेच सौमित्र असं बोलताच जानकी बोलते, मला कळतंय, मला कळतंय, मला समजतंय की ऋषिकेश खूपच चुकीचं वागलेत, पण शेवटी जे काही घडायचं ते घडणार.
तेवढ्यात मात्र सयाजीशी ऐश्वर्या बोलत असते आणि ऐश्वर्या म्हणत असते, डॅड डॅड डॅड, अहो किती मस्त भांडणं लावले त्या सौमित्र आणि ऋषिकेशमध्ये. खरं तर मला त्यांची लायकीच दाखवायची होती आणि बरं झालं डॅड, मी त्यांना त्यांची योग्य ती लायकी दाखवली. शेवटी त्या सौमित्राला आणि त्या ऋषिकेशला भांडण्यासाठी मी अगदी योग्य त्या पद्धतीने धडा शिकवलाच आणि ते जसं मला पाहिजे ना तसंच भांडतायत. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, ऐश्वर्या पण या गोष्टींमध्ये तुझं काहीतरी चुकत नाही आहे ना? कारण ऐश्वर्या, नाहीतर तू सगळ्याच गोष्टी हातातून घालवून बसशील. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, डॅड प्लीज तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी सर्व काही बघेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही डॅड. तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि ऐश्वर्याच्या हातातील फोन फेकून टाकत ती ऐश्वर्याला फरफटत खाली घेऊन येते. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, जानकी काय चाललंय तुझं? आणि तेवढ्यात मात्र ऐश्वर्याला तिने जोरात हॉलमध्ये ढकललेलं असतं. तेव्हा लगेच सारंगमध्ये येतो आणि सारंग बोलतो, जानकी वहिनी काय चाललंय, थांबव हे सर्व. खरं सांगायचं तर तुझं हे वागणं मला पटत नाही आहे. जानकी वहिनी तू माझ्या बायकोला फरफटत आणलंस का पण? तेव्हा लगेच जानकी बोलते, बस झालं सारंग भाऊजी, किती दिवस बायकोच्या तालावर नाचणार आहात? अहो किती दिवस बैल म्हणूनच जगणार आहात? खरं सांगायचं तर तुम्हाला स्वतःला काही विचारच करता येत नाही. सारंग भाऊजी, मला तुमच्या वागण्याचा खरंच खूप किळस वाटतो, कारण सत्य परिस्थिती समजून सुद्धा जर का तुम्ही झोपण्याचंच नाटक करत असाल तर मी तुम्हाला नाही वाचवू शकत. पण तरीसुद्धा हा शेवटचा प्रयत्न, जर का या शेवटच्या प्रयत्नातून सुद्धा तुम्हाला जर का तुमची योग्य ती लायकी कळली नाही तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तुझ्याकडे असं काय सत्य आहे की तू माझ्यावरती आरोप करतेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, माझ्याकडे असं काही सत्य आहे ते ऐकल्यानंतर कदाचित तुला धक्का बसेल, कदाचित तू स्वतःला सावरूच शकणार नाही. ऐश्वर्या तुझी योग्य ती लायकी तुला कळेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, असं काय आहे प्लीज मला सांग, मला कळू देत. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या आजपर्यंत तू जे काही आमच्यासाठी खड्डे खणलेस ना त्याच खड्ड्यात तुलाच पाडायचं आम्ही ठरवलंय. आणि ऐश्वर्याच्या खोलीमध्ये ती जाते आणि तिथलं CCTV footage आणत सर्वांना म्हणते, ऋषिकेश प्लीज हे CCTV footage तुमच्या लॅपटॉपला दाखवा. तेव्हा मात्र ऋषिकेश तो पेनड्राईव्ह त्याला कनेक्ट करतो आणि ते CCTV footage तो चेक करत असतो. तेव्हा ऐश्वर्या सयाजीला म्हणत असते, डॅड डॅड डॅड, अहो आता तर सगळं आपल्याच मनासारखं झालंय. त्या ऋषिकेशला तर धडा शिकवलाच आहे, पण त्या सौमित्राला सुद्धा धडा शिकवलाय. त्या दोन भावंडांमध्ये मी चांगलीच भांडणं लावले. आता काही करून मला सगळं काही व्यवस्थित केलंच पाहिजे.
त्याशिवाय मला कोणत्याच गोष्टी पटणार नाहीत. तेवढ्यात मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, म्हणजे जानकी, हे सर्व या बाईने केलंय. जानकी म्हणजे किती निर्लज्ज आहे ही बाई. आणि सारंग, तुझा या बाईवरती विश्वास आहे? नाही, तुझा या बाईवरतीच विश्वास असणार, पूर्ण खात्री आहे माझी. पण सारंग, एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, विश्वास कोणावरती ठेवायचा आणि कोणावरती नाही एवढी साधी गोष्ट जर का तुला कळत नसेल ना तर मी काहीच करू शकत नाही. खरं सांगायचं तर विश्वास हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. ज्या माणसावरती आपण विश्वास ठेवतो त्या माणसाने जर का विश्वासघात केला तर कसं वाटतं ते तुला आता कळालं ना सारंग? तसंच माझं तुझ्या बाबतीत झालं. सारंग, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, तुम्ही कधीच मला दूर लोटणार नाही असं मला वाटत होतं, पण नाही, तुम्ही मात्र मला कायमचं दूर लोटलं. शेवटी दाखवलं की तुम्ही माझे कोणीच लागत नाही. तेवढ्यात मात्र जानकी बोलते, ऋषिकेश तर सर्व जाऊ दे, आता त्या गोष्टींवरती आपल्याला काही बोलायचं नाही. ऋषिकेश, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि सगळं काही नीट झालं पाहिजे. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या खरंच तुम्ही कधी सुधाराल ऐश्वर्या, कारण तुमचं वागणं तर खूपच चुकीचं आहे. ऐश्वर्या, मला कळतच नाही तुम्ही असं का वागताय. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, मला तुमच्या या वागण्याचा त्रास झालाय. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग आणि मला नाही झाला? सारंग जरा तरी विचार करा, मला किती त्रास झाला असेल. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते आणि ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, मला तर आता या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, हो केलं मी हे सर्व, कारण मला या म्हाताऱ्याला अद्दल घडवायची होती म्हणून. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी ऐश्वर्या जेलमध्ये जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.